दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या Nashik शहरात चोरीचे प्रमाण चांगलेच वाढले. त्यातच सातपूर कॉलनी परिसरातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सातपूर कॉलनीत राहणारे महाले कुटुंब बाहेरगावी गेल्याचा फायदा घेत तब्बल 19 ते 20 तोळे सोने, त्याचबरोबर 1.75 लाख रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली आहे. चोरट्यांनी घरातील 4 कपाटांची तोडफोड करून घरातील काही वस्तू देखील अस्ताव्यस्त केल्यात. या घटनेबाबत अधिक माहिती महाले यांच्या नातेवाईकांनी दिली आहे.
आज सकाळी उठलो असता की आमच्या मामांचं घर म्हणजे रमेश नामदेव महाले, रूम नंबर 1681 त्यांचं घर नंबर आहे. तिथे त्यांचं ते गावाला गेलेले होते 2 दिवसापासून आणि त्यांचं आज सकाळी बघितलं तर वरचे दोघंही रूमचे दरवाजे खोललेले होते आणि खालचाही दरवाजा हा खोललेला होता. मध्ये जाऊन बघितलं तर जवळजवळ मधले खालचे 2 कपाट त्यांचे तोडलेले होते आणि सर्व सामान अस्तव्यस्त झालेलं होतं आणि वरतीही 2 कपाट होते, तेथेही सामान पूर्ण अस्तव्यस्त झालेलं होतं. आणि मामांना विचारपूस केली असता तर त्यांचं जवळजवळ 18 ते 19 लाखाचं तोळ्याचं, 18 ते 19 तोळ्याचं सोनं आणि जवळजवळ 1.25 1.75 लाखाच्या आसपास त्यांची कॅश होती त्या ठिकाणी. आता रितसर आम्ही police स्टेशनला सकाळी सकाळी कंप्लेंटही दिली आणि पोलिसांनीही सहकार्य केलं की लगेच पोलिसही आले.
दरम्यान घरात इतकी मोठी चोरी झाल्याने महाले कुटुंब चिंताग्रस्त दिसून येते. लवकरात लवकर चोरट्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी महाले कुटुंबाने केली आहे.
माझ्या घरात चोरी झालेली आहे. साधारण माझं सगळं सोनं गेलेलं आहे.
सागरचं घर आहे
माझी कॅश पण गेली. सोनं साधारण माझं 18-19 तोळा सोनं होतं माझं आणि 1.75 लाख रुपये कॅश होती.
ते एकदा माहित तर कॅमेरा
कॅश घरात का ठेवली तर माझ्या मुलाचा गोंधळ करायचा होता मला, म्हणून मी ते पैसे घरामध्ये ठेवले असं.
आम्ही आता आहे ना महिन्यापूर्वी आलो जॉईन, आमचं चाललं कॅमेरा पहिले लावला, मी माझे कॅमेरे इन्स्टॉल करून ठेवलेले, DVR आलं का मग सगळं बाहेर.
आणि बाकी सगळं वरती पण उद्ध्वस्त केलं. माझ्या नवीन लग्न झाले माझ्या मुलाचं, सोन्याचे दागिने होते ते पण सगळे गेले. माझे बी 2 गंठण गेले. दोघं मुलांच्या 1.5-1.5 3-3 तोळ्याच्या चैनी होत्या त्या गेल्या, 5 अंगठ्या गेल्या.
आता आमचं दोघांचं इथंच घर ना, आम्ही आता प्रॉपर इथंच करणार होतो.
परत दुसऱ्या माझ्या वेड्या केलेल्या 3-3 ग्रॅमचे 3 वेडे गेले, 1-1 ग्रॅमचे 2 वेडे गेले, अर्धा अर्धा ग्रॅमचे मणी होते माझे वेगवेगळे करून ठेवले, ओमपान होते.
लास्ट टाइम ते इकोमॅन ते सायलेन्सर वगैरे.
एवढं सगळं सोनं माझं गेलेलं आहे.
त्याचबरोबर सातपूर परिसरात सध्या चोरीच्या घटना वाढत चालल्याने महाले कुटुंबाला न्याय देण्याचे आवाहन मनसेचे माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांनी केले.
नीलदरा परिसरामध्ये रूम नंबर 1681 श्री महाले यांच्या घरामध्ये रात्री चोरट्यांनी त्यांच्या घरातलं सोनं आणि कॅश, मला वाटतं जवळजवळ 19 ते 20 तोळे सोनं आणि लाख 1.5 लाख रुपयाची कॅश त्या ठिकाणी लंपास केलेली आहे.
या घटनेची माहिती मिळताच सातपूर police घटनास्थळी पोहोचले होते. त्याचबरोबर डॉग स्क्वॉडद्वारे तपासणी तसेच पंचनामा करून गुन्हा दाखल केलाय. दरम्यान आता police या चोरट्यांना आळा कसा घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.